मम्मी साहेबांच्या वागण्याला मंजू देणार सडेतोड उत्तर, सत्याच्या पाठीशी राहणार खंबीरपणे उभी. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. निवडणुकीचा ट्रॅक सुरू आहे आणि त्यात मम्मी साहेब आणि मंजूमध्ये रोजच खटके उडताना दिसत आहेत. अशातच आता पुन्हा एकदा येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की मंजू पुन्हा एकदा कामाला जाण्यासाठी तयार होत असते, तितक्यात मम्मी साहेब तिथे येतात. मम्मी साहेब तिला म्हणतात की ए नेबळट, सत्याला निवडणुकीला उभं राहण्यासाठी तूच उकसावलंस ना. तेव्हा मंजू मम्मी साहेबांना उत्तर देते आणि त्यांना म्हणते की सत्याचं निवडणुकीला उभं राहणं गरजेचं होतं, कारण लोकांच्या भविष्याचा प्रश्न आहे आणि तुम्हाला राग आला तरी चालेल, पण यावेळीची निवडणूक सत्याच जिंकणार म्हणून. त्यावरच मम्मी साहेबांना खूप राग येतो आणि त्या पुन्हा एकदा मंजूवर हात उचलतात. पण आता मात्र मंजू स्वतःला थांबवत नाही. मंजू मम्मी साहेबांचा हात रोखून धरते आणि त्यांना म्हणते की यापुढे हे चालणार नाही. तर सध्या तरी मंजूने मम्मी साहेबांच्या वागण्याचं त्यांना सडेतोड उत्तर दिलेलं आहे आणि सत्याची खंबीरपणे साथ देत त्याच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकी ही निवडणूक कोण जिंकणार आणि सोबतच या सगळ्या सत्या मंजूचं नातं नेमकं काय वळण घेणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.